Ahilyanagar शहरात ईद-ए-मिलाद निमित्त काढण्यात आलेल्या मिरवणुकीत ध्वनी प्रदूषणाचं उल्लंघन केल्याप्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. ईद-ए-मिलाद पैगंबर जयंतीनिमित्त काढलेल्या मिरवणुकीत काही युवा मंडळांनी डीजे सिस्टीमचा वापर करून मोठ्या प्रमाणात ध्वनी प्रदूषण केल्याचा प्रकार उघड झालाय. याबाबत कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल असून संबंधितांविरुद्ध कठोर कारवाई करण्यात येणार आहे. झेंडीगेट परिसरात वेलजी हाईट्स युवा मंडळाने डीजे सिस्टीम लावून कर्णकर्कश आवाजात गाणी वाजवली. पोलिसांनी ध्वनिमापक यंत्राद्वारे तपासणी केली असता आवाज एकशे तीन पूर्णांक सात डेसिबल इतका नोंदवला गेला. तो सर्वोच्च न्यायालयाच्या मार्गदर्शक तत्वांचं उल्लंघन करणारा आहे. पोलीस निरीक्षकांच्या आदेशानुसार मिरवणुकीसाठी ध्वनिक्षेपक परवानगी देण्यात आली होती. मात्र अटी आणि शर्तींचं पालन न झाल्यानं हे उल्लंघन झालं. बंदोबस्तावर असलेल्या पोलिसांनी वारंवार आवाज कमी करण्याच्या सूचना दिल्या, मात्र तरीही दुर्लक्ष करण्यात आलं. परिणामी गर्दी आणि उत्सवाच्या पार्श्वभूमीवर डीजे साहित्य जप्त करण्यात आलं नाही. मात्र मिरवणुकीनंतर संबंधितांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानुसार सत्तावीस ऑगस्ट ते दहा सप्टेंबर या कालावधीत कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी maharashtra पोलीस कायद्याच्या कलम सदोतीस ऑब्लिक एक अंतर्गत प्रतिबंधात्मक आदेश लागू करण्यात आले. त्याचं उल्लंघन झाल्याचं पोलिसांनी नोंदवलंय. शहरातील विविध युवा मंडळे, त्यात Sahara social club, Balaji heights, Nalsab, AJ group आदींनी मिरवणुकीत भाग घेतला. मात्र ध्वनी प्रदूषणामुळे नागरिकांना त्रास झाला. पोलिसांनी यापूर्वी मंडळाच्या बैठका घेऊन सूचना दिल्या होत्या, तरी देखील नियमाचं पालन करण्यात आलं नाहीये. त्यामुळे पोलिसांनी ध्वनी प्रदूषणाचं उल्लंघन करणाऱ्या मंडळांवर गुन्हा दाखल केलाय. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.